देश करियर महोत्सव म्हणजे मी आता महाराष्ट्रभर काही काही वेगवेगळे कार्यक्रमांना जातच असते महिला दिनानिमित्त पण सहा सात दिवस वेगवेगळ्या गे कार्यक्रमांना गेले पण यातला उद्देश मला विशेष करून अर्चना ताईंचा एवढा आवडला की मी अर्चना नोबल इंटरनॅशनल स्कूल पाळधी इथे पण गेले होते आधी आता मी या दुसऱ्या कार्यक्रमाला त्यांच्या येते पण मुलांना जे काही प्रोत्साहन हवंय किंवा एनकरेज करणं आपण हवंय त्यांना नीट मार्गदर्शन हवं आहे आणि मुलांपेक्षाही पालकांना कारण पालकांची एक ठराविक अपेक्षा होत्या असतात मुलाने डॉक्टर व्हावं इंजिनियर व्हावं किंवा अजून काही वकील व्हावं किंवा काहीतरी व्हावं पण ज्या कमी मार्क्स मिळतात आपण बऱ्याच वेळा बघतो की मुलांकडनं आपण एवढं अपेक्षांचं ओझं त्यांच्यावर लागतो की त्यांना कधी कधी कमी मार्क्स मिळाले की आत्महत्येच्या केसेस आपल्याला पाहायला मिळतात की या मुलाने आपण वाचतो की या हॉस्टेलमध्ये आत्महत्या केली पेपर ना रोजच्या न्यूज आहेत म्हणजे अगदी रिझल्टच्या काळात पण तर मुलांना एवढे ऑप्शन नाहीत खरं तर करिअरचे त्या प्रत्येकानेच डॉक्टर इंजिनियर वकील किंवा अजून काही असं ठराविक काही वडिलांच्या स्वप्नातलंच होणं गरजेचं नाही आहे पण मुलगा जिथे कम्फर्टेबल असेल तिथे पालकांनी त्याला समजून घेणं फार महत्त्वाचं आहे आणि पालक आणि मुलांमधला संवाद आणि आज अर्चना त्यांचं मला म्हणून म्हणजे स्वतः ते सुशिक्षित आहेत त्या स्वतः बारावीनंतर त्यांचा विवाह झाला पण त्यानंतरही त्यांचं शिक्षण त्यांनी अविरत चालू ठेवलं आता पी केली डॉक्टरेट मिळाली डॉक्टर अर्चना सूर्यवंशी झाल्या आणि त्यात त्यांच्या मिस्टरांचा प्रशांत दादांचा खूपच मोठा वाटाय तर मला असं वाटतं की या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत की आधी मुलांमधला जसं माझ्या मुली आहेत मला दोन मुली आहेत मी दोघींनाही विचारलं तुम्हाला काय व्हायचं आहे काही कुठलंही कम्पल्शन नव्हतं पण मला त्या ॲक्ट्रेस व्हाव्या वाटत नव्हतं फारसं कारण हे अळवावरचं पाणी आहे लक लग आहे लक फॅक्टर आम्ही लक नाही चाळीस वर्ष टिकलो या इंडस्ट्रीत पण काय काय जणी पाच वर्षात करिअर संपतं मग फ्रस्ट्रेशन येतं डिप्रेशन येतं मला वाटायचं की तुम्ही त्यापेक्षा काहीतरी स्वतःच्या पायावर उभं या मग तुम्हाला काम करायचं असेल तर तुम्ही करू शकता चला एकीला पायलट व्हायचं होतं किंवा डॉक्टर व्हायचं होतं पण माझं कधीच कंपल्शन नव्हतं त्या त्यांच्या ते, मर्जीने झाल्या असं मुलांना त्यांच्या मर्जीने जे काही व्हायचं असेल मग ॲग्रिकल्चर असू दे शिक्षक असू दे नर्स असू दे अजून कितीतरी ऑप्शन्स आहेत ताईने ते ऑप्शन्स आज स्टॉलवर बघायला मिळतील तर मला वाटतं हे फार मोठा धडा आहे नवीन जनरेशन असं वाटतंय का विद्यार्थी नक्कीच म्हटलं आत्ताच म्हटलं आणि काय होतं दुसऱ्यांची मुलं बघून अरे तो डॉक्टर झाला तो झाला म्हणून आई वडिलांना पण वाटतं आपल्या मुलांनाही ते पण आपल्या मुलाची कुवत पण आपण ओळखायला पाहिजे किंवा आपण काय केलं बऱ्याच जणांचं कसं असतं जीन्स पण असतात आपण म्हणू आई वडील खूप ब्रिलियंट असं नाही पण एखाद्या शेतकऱ्याचं मुल पण खूप हुशार असतंच ना म्हणजे आत्ता मी एक कुठली तरी शाळा ऐकली यांची तिकडे चार का पाच पेटंट त्यांनी ऑलरेडी केलेत त्या शाळेने म्हणे जळगावात गावातली शाळा तर मला असं कौतुक वाटलं त्यातली तर मुलं म्हणजे रिक्षावाल्यांची आहेत कोणाची आहेत मुलांमध्ये एखादा स्पार्क असेल तर ती काही करू शकतात पण पालकांनी त्यांना समजून घेणं फार महत्वाचं आहे तुला हे करायचं आहे पैशाने नसेल पण आता फायनान्शियली हा सपोर्ट खूप आहे मला तर बऱ्याच वेळा वाटतं की सबसिडी किंवा तुम्ही जो सपोर्ट करता गव्हर्नमेंट पण तो त्यांच्या मेरिट स्किलवर असा म्हणजे मी जाती धर्माचं काढत नाही हे नाही म्हणत पण मुलानं खूप छान मार्क्स असतील आणि तो कमी गरीब असेल तर त्याला तुम्ही श शिक्षणात सपोर्ट करा म्हणजे त्या मुलाला ते तो हवं ते करू शकतो